मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज अंगापूर मैदानकरांचं जुनं पारंपरिक यात्रेचं मैदान आहे. जवळपास 29 वर्षाची परंपरा या मैदानाला. या मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या आवडते आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर मैदानात दाखल झालेत. आप्पा नमस्कार, काय सांगाल आज कसं मैदान काय?
नमस्कार. नाही, मैदान आहे चांगलं मैदान भरतं. आता पावसाची फक्त साथ नाही झाली म्हणजे मग बरं आहे.
हां हां
मैदान होतं व्यवस्थित इथलं.
हां. यात्रेचं जुनं पारंपरिक मैदान आहे. यात्रेचे आप्पा जे मैदान होत्यात आणि आता इतर मैदान होते त्यात काय फरक जाणवतो?
जुनं पारंपरिक मैदान. नाही, यात्रेचे मैदान कसं रीतसर होते तर जुन्या परंपरेवर चालते ते, असं काही लय म्हणजे हे करता येत नाही ह्याच्यात जास्त ना, पार्सलिटी होत नाही जास्त मैदानामध्ये यात्रेच्या.
हां. आणि तसं जर बैलगाडी मालकांना खेळायला म्हणलं तर यात्रेचे मैदान कधी कधी पण चांगले.
यात्रेचे मैदान चांगले असतात. ते
आता आप्पा ड्रायव्हर, आता एवढे दिवस झालं तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आहे, थोडीशी सुरुवात सांगा, कधीपासून या क्षेत्रात सुरुवात केली?
क्षेत्रात सुरुवात तशी जवळजवळ 15-20 वर्ष झाली आपल्या ह्याच्यात, पण आत्ता चालू लावायचं चांगल्या ह्याच्यामध्ये आहे का 2-3 वर्षात जरा फॉर्ममध्ये आहे बरं.
हां हां. स्टार्टिंग आप्पा म्हणजे सुरुवातीला कुठल्या गाडीवर सुरुवात केली ती काय?
सुरुवात आता आमच्या इकडल्याच गाड्या, पण जास्त करून कारुंड्यातल्या गाड्या आमच्या असायच्या गावात लोकलच्याच. फेरं बिरं काढत काढत पण शंकर आपला फत्तेसिंग माने पाटला शंकर पळत होता अकलूजचा, तिथून जास्त फॉर्ममध्ये आम्ही आलो.
हां बर.
त्या बैलानं पूर्ण महाराष्ट्रभर नाव केलं होतं आमचं त्याच्यात.
हां, म्हणजे त्यावेळेस किती वय किती होतं तुमचं त्यावेळेस काय पळवताना?
वय असेल तरी 20-25च्या रेंजमध्ये होतं, 20, आत्ता सध्या 35 चालू आहे माझं.
बर बर. हां.
10-15 म्हणजे 20च्या रेंजमध्येच चांगलं आहे.
क्षेत्राचा ह्या म्हणजे थोडक्यात नाद कसा लागला बैलगाडी क्षेत्राचा?
नाद म्हणजे कसं, आता मी ऑलरेडी ड्रायव्हर आहे बैलगाडीचा, म्हणजे आपला फोर व्हीलरचा.
हां
गाडी हे होते आपले बैल भाड्याने इकडं न्यायचे तिकडं न्यायचे, असं दारू करू लागण्याच्या नादात नादात लागत गेला नाद.
हां हां हां. म्हणजे सुरुवातीला गाडीवर कसा बसला होता आपला, फेरायला वगैरे बसलेला का मैदान?
फेऱ्याला डायरेक्ट नाही, फेरा फेरा काढत काढतच मग बसलो गाडी डायरेक्ट असं.
हां हां हां. मग आता त्यावेळेस आपण आता जुनं बैलगाडी क्षेत्र आणि आत्ताचं क्षेत्र यात किती फरक आहे, काय तुमचा अंदाज?
लय फरक आहे आत्ता, लय फरक. आत्ता सध्या कसं झालं जरा, पहिले माणूस किंवा माणसं चालत होती जास्त, आत्ता जरा पैशाचा जोर जास्त आहे, पैशाचा जोरावर क्षेत्र आहे.
हां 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 हां.
माणुसकी बी आहे पण पैसा जरा जास्त आहे आत्ता, प्रमाण जरा पैशाचं.
बरोबर. म्हणजे आप्पा कुठंतरी आता पहिले बैलगाडी मालक वगैरे आपण बघतो किंवा तुम्ही पण बघितले असतील, पहिले पहिरे असतील किंवा लोक असतील, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष एकच जोड पळायचा.
आत्ता नाही तसलं, आत्ता प्रत्येक मैदानात नवीन जोड पळतोय ना, असे एक गाडी ठामपणे नाहीच पळत आता कुठंच, जाईल तिथं नवीनच गाडी आहे, नवीन पायरा आहे ह्यांच्या जाताचा.
हां हां. आता आप्पा एक ड्रायव्हर म्हणून कधी आता असं हे वाटतं का बाबा आता आपण एखाद्या टॉपच्या गाडीवरती बसलोय, कधी कधी आता लोक कसं म्हणतात बाबा गाडीवरती बसल्या म्हणले तर मालकाचा पूर्ण विश्वास ड्रायव्हरवरती असतो, त्याविषयी काय सांगाल?
ओके होय. नाही, विश्वास बी असतो, कसं थोडा आपल्याला बी दबाव राहतो. मोठ्या गाड्या आणायचं म्हणजे दबावातच आणावं लागते. कसं बैल पुढचा बैल कसा पळतोय, साईडची गाडी कशी आहे कशी नाही, ह्याच्या हिशोबा बी बरंच डिपेंड राहतंय ना. मोठी गाडी असल्यावर बी दबाव राहतो ना चांगलाच मोठ्या गाडीला.
हां बरोबर. आणि आपण आता कुठंतरी म्हणजे आता ह्या चालू सीझनमध्ये जर आता तुम्ही कंदूरच्या राजाची गाडी आणताय, अर्जुनची गाडी आणताय, थोडंसं ह्या चालू सीझनमध्ये ग्रीप तुम्हाला कुठनं भेटलं म्हणायला लागेल काय?
<clears throat> तसं ग्रीप आपलं 2025 या चालू 1 तारखेपासूनच भेटलं. आपण सासवडची ते बादलची गाडी आणतो ना, ती गाडी रेग्युलर जाईल तिथं गुलालात कंटिन्यू मोठ्या मैदानात टोटल मैदानात राहिली मोठ्या गाडी ते. आणि तिथनं अर्जुनची बी गाडी ही म्हणजे कंटिन्यू जाईल त्या मैदानात एक ना एक गाडी आपली गुलालात कंटिन्यू असते, काय अडचण.
असतेच.
हां
आणि आता बघायला गेलं तर चालू सीझनमध्ये गोलालाचा बादशाह म्हणलं तर तुमच्याकडे बघितलं जातं.
हो नाही, आता कसं बाकीचे ड्रायव्हर आहेत ते पण जे जे त्याच्या गाड्या फिक्स आहेत का, प्रत्येकाच्या फिक्सच गाड्या जाईल तिथं असते मैदानात. पण आपल्याकडं प्रत्येक मैदानात वेगळी गाडी असते आणि फायनलला असते.
हां
अशी काय रेग्युलर एकच गाडी म्हणून नाही, प्रत्येक मैदानात वेगळी गाडी असते, एक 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 एक.
हां कुठंतरी आपण ड्रायव्हिंग करून तुमचं तसं आहे आणि लक पण साथ देत आहे म्हणायचं.
हा लक लक आहे सध्या चांगला आहे लक आपलं आता.
हां हां. आणि आता गाड्या पण तुम्ही तशा पळवत आहे आणि जवळपास आता थोडक्यात तुमचं रेकॉर्डवर चाललेलं सलग 10 ते 11 मैदान एक नंबर केला आहे तुम्ही.
हा ओके. नाही 7 मैदान.
7 मैदानामध्ये, 7 मैदानामध्ये सलग एक नंबर राहिला आहे.
7 आहेत.
आता आजचं हे अंगापूरचं मैदान आहे, आज कुठली गाडी तुमच्याकडे?
गाडी आहे आहे आपली, हा चांगली आहे.
बकासूरची. आता खास बकासूरच्या गाडीसाठी आज इकडे आलाय तुम्ही.
हो हो.
चौधरवाडीचं एक मोठं मैदान आहे, भरपूर नदी तिकडे आहेत.
आहे की तिकडं
आज उर्मिलाताईंचा कोणता नदी तिकडे पाहणार आहे काय?
अर्जुन आहे ना तिकडं.
अर्जुन पाहणार आहे.
अर्जुन अर्जुन राजा नाही जरा, राजा काय झालं आता दाताच्या ह्याच्यामुळं काढलाच नाही त्यांनी, पण काढतील पळल एवढे एक 8 दिवसात पळून जातील.
राजा काय पाळणार नाही? तर आप्पा कुठंतरी बकासूर बघायला गेलं तर या बैलगाडी क्षेत्रामध्ये प्रत्येक व्यक्ती त्याला देवाप्रमाणेच मानतो आणि तसा अवतार पण त्याचा आहे.
देवा ओके ओके. <clears throat> नाही आहे देवगुणी बैल आहे, बैलात काहीतरी देवाचं म्हणजे थोडंफार 100% असणार आहे.
हां हां हां. आप्पा बघायला गेलं तर आता तुम्ही पण एवढी बैलं बघताय का हो, की असं वेगळे पण असं या बैलामध्ये असं पळण्याचं असं काय नसून पण कसं काय एवढ्या सगळ्या गोष्टी होत असतील?
मला काय माहीत बरं का, मग ते देवगुणीच पण बैला देवाचंच काहीतरी 100%, कारण बैलात असा बाकीचा गुण काय दाखवत नाही, पण बैलाच्या अंगचाच हे आहे बैलाला.
म्हणजे कसं आता ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस पण लोक त्याच्यावरती हसत होती. आज एवढा इतिहास करून ठेवलाय की म्हणजे आता कसं आहे, बरेच जण म्हणतात की त्याचा रेकॉर्ड तो तोच मोडू शकतोय.
हो 100% 100% त्याचा रेकॉर्ड तोच मोडणार.
तर आप्पा तुमचं बाई कुठंतरी एक आवडता नंदी आहे, गाडीवरती बसणे तुमची इच्छा ती पूर्ण पण झाली आणि एक नंबर केला.
हो की नाही, इच्छा होती आपली, झाली पूर्ण, एक नंबर झाला ते तर चांगलं झालं ते.
काय आनंद होता तो?
नाही आनंद एकदम म्हणजे लय आनंद होता. आपण जे एवढ्या दिवस खेळतो त्यातला पहिल्यांदा आनंद तेवढा झाला आपल्याला.
हां हां
त्याच्या आधी बी लय झालं, पण तसा म्हणजे तसा आनंद झाला नव्हता कधी, असं वाटलं.
हां. मग आप्पा आता बकासूरच्या गाडीवरती तुम्ही बसताय, आता 2-3 वेळा तुम्ही बसलाय, वेगळे पण काय जाणवतं हो त्याचं?
हो 2 वेळा बसलो, 2 वेळा. नाही वेगळे पण म्हणजे कसं बैलच म्हणजे देवगुणी बैल म्हणतात तसं बैलाचं आहे, बैलाचं रूपांतरच वेगळं आहे. त्या गाडी हाणण्याचं तर वेगळंच, पण असं बाकीचं बी समजा बैलाच वेगळं आहे त्या बाकीच्या बैलांपेक्षा.
आता आप्पा बकासूर पण बघायला गेलं तर प्रत्येक मैदानामध्ये गाडी बांधून पळतोय.
गाडी बांधून गाडी बांधून
काय होते म्हणजे त्याचं का कसं गाडी बांधून म्हणजे थोडक्यात सांगा जरा प्रेक्षकांना.
नाही बैलांचं म्हणजे बैलाच कसं आहे, बैलाच्या अंगातच मूळचाच पारा जास्त आहे बैलाला, बैलाला पिकअप भरपूर आहे, त्यामुळे बैला गाडी हे बांधूनच बैल पळणार, तो पळणार असं.
पळावं लागतं.
त्याचं म्हणजे आप्पा कसं एक सुट्टीपासून निकालापर्यंत पळणं कसं आहे काय?
नाही, बैल जाग्यापासूनच पळतोय पहिला, मोहर मोहर जास्त पळतो समोर समोर.
निकालावरती कुठंतरी हावरा आहे.
हावरा हावरा निकालाला म्हणजे कसं आता जाग्यापासून बैल पळतो, पण निकालात जरी हात लावला शेपूट उचल तर बैल तेवढीच पिकअपनं जास्त पळतो समोर, पुढच्या रानात जास्त.
हां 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 हां. आता आप्पा आता बकासूर जर बघायला गेलं तर दोन्ही खांदी पब्लिकनं बी पळतोय आणि म्हणजे त्यामुळे कुठंतरी कसं का ओके पब्लिकनं पळणारा बैल म्हटलं की जास्त डिमांड असते, काय सांगाल तर?
दोन्ही एखाद्या पब्लिक पब्लिक हां, पब्लिकच्या बैला म्हणजे कसं होतं, पब्लिकच्याच बैलाला डिमांड आहे ना. पब्लिकनं पळायचं, आतनं पळण्यात आणि कडनं पळण्यात बराच फरक आहे हो.
हम्म, हम्म.
कडनं पळणं सहजासहजी सोपं नाही ना, कारण पब्लिक कसं आहे कसं नाही सांगता येत नाही ना.
हां बरोबर.
प्रत्येक माणूस एकसारखा नसतो ना, कोणी भोजावतं, कोणी व्यवस्थित उभा राहतं, कोणी काय बी करतं ना.
हां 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 हां
तसं बाहेरनं पळायचं सोपं नाही सहजासहजी.
बरोबर आहे. आता ज्यावेळेस तुम्ही बघत असाल बकासूर उजवीनं पोहतो, पण त्याचं एक काहीतरी वेगळेपण आहे, तो डावीनं जास्त स्पीड लावतो का हो? काय सांगाल?
नाही, बैल डावीनं बी चांगला पळतोय, पण जरा डावीनं कसं जरा शेण्यापणात बैल पळतो, त्याला दाबादाबी जास्त चालत नाही. पण उजव्या खांद्यानं बैलाचा कसा बैल असेल त्या मापात बैल पळतो उजवीनं कसा बी.
हां हां. डावीनं म्हणजे बैल सरळ बरोबर.
हा, डावीनं शेणा बैल आहे एकदम. हा,
आणि त्याचं एक कुठंतरी थोडक्यात काय हो, एक असा इतिहास होत चालला की सीमेला वगैरे डाव्याकडून लागला की आजपर्यंत कधी मार खाल्ला नाही, क्वचित एका दुसरं सोडला असेल,
मार खाल्ला ना. हा, क्वचित क्वचित एखादी मारेला, पण सहजासहजी नाहीच खाल्ला शक्यतो.
कधी खाल्लाच नाही.
डाव्या खांद्यावर
आप्पा तुमच्यामध्ये काय वाटतं का असा बैल कधी होणे आहे का हो?
हा नाही सांगता येत, सहजासहजी असा बैल होईल म्हणून सांगता येत नाही, सहजासहजी नाही.
हां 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 हां. म्हणजे आता बघा
म्हणजे अशी लय बैल होतील पण त्या बैलासारखा बैल नाही होणार सहजासहजी, होऊ शकत नाही कधीच.
होऊ शकत नाही. म्हणजे आज आप्पा विचार करा की एवढे किताब मिळाले या बैलगाडी क्षेत्रातला, माझ्या मते कुठला किताब त्यानं सोडला नसेल.
नसेल नसेल नाहीच की.
म्हणजे लोक वर्षानुवर्षे एका ह्याच्यासाठी जगतात.
हो, एका गुलालासाठी, एका मैदानाच्या गुलालासाठी, नामांकित मैदानासाठी लय धडपडतात, सहजासहजी मिळत नाही.
हां हम्म.
पण ते बैल जाईल त्या मैदानात गुलालाच पाहत, म्हणजे जिथं वेगळं काहीतरी वेगळं स्वरूप मैदानाचं असेल तिथं 100% ते बैल फायनलला राहतोच.
नक्कीच. आणि आप्पा त्याचं ते वेगळे पण आहे आणि म्हणजे त्याच्यावर बसणारे ड्रायव्हर असतील, तुम्ही असाल, एक वेगळाच आनंद असतो.
ओके, नाही प्रत्येक ड्रायव्हरांचा आनंद वेगळा आहे त्या बैलासाठी, म्हणजे कितीतरी धडपड.
हां हां हां
आता मी वर्ष 2 वर्ष घालवले त्या बैलासाठी, म्हणजे माझ्यावरनं मी विचार करतो बाकीच्यांना बी किती आनंद वाटत असेल की यायला त्या बैलाची गाडी हाणायला.
हां बरोबर. म्हणजे कुठं तर 2 वर्ष तुम्ही वाट बघत होता की बकासूरच्या गाडीवर कधी बसायला मिळेल.
हो, 2 वर्ष वाट बघत म्हणजे आपली बी क्वालिटी तशी होती, पण आपल्याला बी म्हणण्यात तर कसं होतं, तसल्या बैल म्हणण्यात बी आपल्याला त्याला हे वाटत होतं ना.
हां हां
तर जेव्हा आपली बी क्वालिटी त्या लेवलला त्यांना वाटली तेव्हा त्यांनी बी काहीतरी करून आपल्याला म्हणजे आपल्या जोग आहे असं वाटलं त्यांना बी ना.
हां हां हां. बरोबर. हां
म्हणजे आपल्याला बी जर वाटत होतं याला एवढ्या मोठ्या बैलाची गाडी मस्त हाणू वाटायची, पण हाणतोय आपण कसं होतंय काय नाही काय होतंय हे बी जरा हे दबाव राहतो ना आपल्यात बी.
हां हां हां. बरोबर बरोबर आहे. तर मित्रांनो बघू शकताय आप्पा मैदानात दाखल झालेत आणि बकासूरवर एक त्यांचं वेगळं प्रेम आहे आणि नंदी पण त्या पद्धतीचं आहे. आप्पांना देखील त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आपल्या चॅनलतर्फे शुभेच्छा देतो आप्पा. धन्यवाद.
धन्यवाद.